महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेबजी ठाकरे, स्वर्गीय ज्ञानेश्वर तात्या पाटील, स्वर्गीय महारुद्र बाप्पा मोटे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. आजच्या माणकेश्वर नगरीमधील गावामध्ये ज्यांच्या प्रचार दौऱ्यासाठी आपण इथं उपस्थित राहिलात, असे भूम परंडा वाशी तालुक्याचे होणारे आमदार सन्माननीय राहुल भैया मोटे व वेळेच्या अभावी इथं उपस्थित असलेल्या शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आहे आणि राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारीगण व इथं उपस्थित असलेल्या नागरिकांना एक आवाहन करण्याकरता मी इथं उपस्थित राहिलेलो आहे की येणारा काळ हा निश्चित रूपाने आपल्यासाठी संघर्षाचा काळ राहणार आहे मित्रांनो. कारण की येत्या 8 दिवस आपल्या प्रत्येक जणांनी जर आपल्या आपल्या गावामधून आपण लीड द्यायचं ठरवलं तर ही निवडणूक आपल्याला फारशी सोपी राहणार. कारण की लक्षात घ्या, समोरचा उमेदवार ज्याचं 100% आज निगेटिव्ह वातावरण या मतदारसंघामध्ये झालेलं आहे, परंतु त्याला कमी लेखता आपण कामा नये. आपण प्रत्येक जणानं ही खूणगाठ बांधली पाहिजे की मी माझ्या गावामधून ज्या पद्धतीनं लोकसभेला लीड दिली होती त्याच्यापेक्षा 50-100 मताची जास्त लीड देण्याचा प्रयत्न करा. हा विजय आपला सोपा होईल. आणि ज्या काही घटना गेल्या 8-15 दिवसामध्ये झाल्या असतील त्या तुमच्या समोरच आहेत की उमेदवारी जाहीर होणं, त्याच्यानंतर पुन्हा भैयाची उमेदवारी जाहीर होणं, पुन्हा मी शेवटच्या 2 मिनिटामध्ये सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आदेश मानून माझा फॉर्म विड्रॉल करणं, या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर असताना मला त्यावेळेस सुद्धा फोन येत होते की बाबा तुझा फॉर्म राहू दे, तुला काय अडचण येणार नाही. परंतु निश्चित रूपाने मी मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की जी इज्जत, जी निष्ठा माझ्या वडिलांनी आदरणीय तात्यांनी 40 वर्षात कमवली, त्या निष्ठेला कधीही मी तडा जाऊ देणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, की तात्यांचं आणि भैयाचं ठरलं होतं की तुम्हाला भेटलं तर आम्ही तुमच्या दोन पावलं पुढे चलून काम करू आणि आम्हाला भेटलं तर आम्ही तुमच्या पुढे दोन पावलं चलून काम करणार. आणि त्या तात्यांच्या शब्दाला जागून आज निश्चित रूपानं मी असल, आमचे बंधू मेघराज दादा असतील परंड्याचे तालुका प्रमुख, माझा स्वतःचा भाऊ हा परंडा शहरामध्ये प्रचार फेरी काढतोय. आम्ही प्रत्येक ठिकाणी भैयाच्या खांद्याला खांदा लावून नव्हे तर दोन पावलं पुढे चलून काम करतोय. त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये जर कोणी अफवा पसरवण्याचं काम करत असेल किंवा संशयास्पद वातावरण निर्माण करायचं काम करत असेल तर त्याला सडेतोड उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे. कारण की लक्षात घ्या, समोरचा उमेदवाराकडे लय पैसा आहे, लय सत्तेचा माज आहे. ही सत्तेचा माज आपल्याला येत्या 23 तारखेला उतरवायसाठी मतदान करायचं. कारण की लक्षात घ्या, आपण कुठल्या माणसाच्या सोबत जातोय, कुठल्या माणसाच्या सोबत नाही, ह्या गोष्टीची आपल्याला तमा बाळगता आली पाहिजे. कारण की गेले 2-2.5 वर्ष ज्यावेळेस तात्या आजारानं त्रस्त होते, ज्यावेळेस तात्या आजारानं त्रस्त होते त्यावेळेस ह्या तानाजी सावंतांनी मीरगव्हाण इथं कार्यक्रम घेऊन काय म्हणला की बाबा मी जर नसतो तर म्हणला तात्याच्या फोटोला हार घालायची वेळ आली असती. ह्या पद्धतीची भाषा वापरणाऱ्या माणसासोबत आपण जायचं का? ज्या वेळेस तात्या आजारी होते, ज्या माणसानं तुम्हाला गुलाल लावला, तुमचं इथं स्वतःचं मतदान नसताना देखील तुमच्या पुतण्याला जिल्हा परिषदचं सदस्य केलं, ते सदस्य करत असताना स्वतःच्या सख्या भावाचं तिकीट कट करून तुम्हाला सदस्यच नव्हे तर जिल्हा परिषदचं बांधकाम व अर्थ व बांधकाम सभापती देखील केलं. आणि त्याच माणसाला तुम्ही आयसीयू मध्ये असताना डीसीसी बँकेवरून पाय उतार करावा लागला. ह्या माणसाच्या सोबत आपण जायचंय का? ह्या प्रत्येक गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आणि विशेष म्हणजे त्या माणसानं 2019 साली आम्ही त्याच्यासाठी जीवाचं रान केलं, त्यांना निवडून आणलं आणि निवडून आणल्यानंतर ती घरी आलो होतं त्यावेळेस त्यानं काय म्हणलं, मी माझ्या लेकरा बाळाची शपथ घेऊन सांगतो की या धाराशिव जिल्ह्याचा कारभार जर कोण बघणार तर आदरणीय तात्या कारभार बघतील म्हणून त्यांना सांगितलं होतं. आणि सगळ्यात पहिल्यांदा जर त्यांना काय काम केलंय तर हे तात्यांना डिवचण्याचं काम केलं आणि तात्यांना त्रास देण्याचं काम केलं. त्याच्यामुळं मी सर्व शिवसैनिकांना आग्रहपूर्वक सांगू इच्छितो की तुम्ही सन्माननीय भैयाकडून कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता, कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता आपण खांद्याला खांदा लावून त्यांच्या दोन पावलं पुढे चलून आपल्याला काम करायचं. या ठिकाणी धाराशिव जिल्ह्याचे खासदार सन्माननीय ओमदादा निंबाळकर साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
या ठिकाणी धाराशिव जिल्ह्याचे सन्माननीय खासदार ओमदादा निंबाळकर साहेब यांचं आगमन झालेलं आहे. आपण या ठिकाणी मतदान करत असताना एक विचार केला पाहिजे की आपल्या समोर जो उमेदवार आहे तो उमेदवार पैशाचा पाऊसच नव्हे तर आपल्या समोर पैशाची ढगफुटी सुद्धा करणार आहे.
तिकडून जा मोहरनं तू. मोहरनं जा.
त्याच्यामुळं प्रत्येक जणांनी हा विचार केला पाहिजे की आपण मतदान करत असताना एक विचार केला पाहिजे की ह्या तानाजी सावंताच्या पायाखालची वाळू आता सरकलेली आहे. कारण की लक्षात घ्या, ज्या माणसाचा पुतण्या स्वतः मतदारसंघात पंढरपूर कडनं कोणत्या चिन्हावर उभा आहे? आता ह्यांचा सक्का भाऊ शिवाजीराव सावंत की माढ्यातनं कुणाला पाठिंबा दिलाय? बबनदादाला. म्हणजे इकड तुम्ही सफरचंद चलवता, इकड तुतारी चलवता, मग इथं काय म्हणून तुमच्या मागे माणसाच्या माणसाने बाणाच्या माणसाने उभं राहू. अरे तू किती बी ताण यंदा कसा येतोय ती बाण मी बघणारच आहे. कारण की लक्षात घ्या, आपलं असतं एकदा ठरलं की ठरलं. मी बाहेर सुद्धा सांगितलं होतं, बाहेर काय असं ती ठरूच तर, पण एकदा ठरलं की ठरलं. ह्या खेकड्याच्या नाग्या ठेचल्या आपण ठेचल्या बगर शांत बसायचं नाही. कारण की आदरणीय तात्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की तुला बुक्का बी मीच लावला होता, तुला तुला गुलाल बी मॅच लावला होता, तुला आता बुक्का बी मॅच लावणार. ह्या तात्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला आता 20 तारखेला मतदान करायचं, लक्षात घ्या मित्रांनो. आणि ती 20 तारखेला असं ह्या माणकेश्वर मध्ये नाही तर अख्ख्या भूम परांडा वाशीमध्ये चौकडताला बुक्का दिसला पाहिजे. ह्या पद्धतीचं मतदान आपल्याला करायचं मित्रांनो, लक्षात घ्या. आणि लक्षात घ्या, आपल्याला आता आपलं चिन्ह कोणतं आहे? हे आपलं जे.
चिन्ह आहे, आपलं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. 4 नंबरचा अनुक्रमांकाचं बटन आहे, 4 नंबर अनुक्रमांक. गडबड करू नका. आणि आपल्याला ज्यांना चौथ्यांदा विधानसभेत पाठवायचं त्या आमदाराचं 4 नंबरचं बटन आहे की तुतारी वाजवणारा माणूस. ह्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हासमोर आपण व्यवस्थित जायचं, चिन्ह बघायचं, अनुक्रमांक बघायचा आणि त्यावेळेसच त्यांना मतदान करायचं. 4 नंबरचा अनुक्रमांकाचं बटन आहे, तुतारी वाजवणारा माणूस. आपलं चिन्ह काय? तुतारी. आपलं चिन्ह काय?
वाजवा ना, वाजवा तुम्ही.
आपलं चिन्ह मशाल लोकसभेला होतं, आता तुतारी आहे. गोरे साहेबांनी जशी गोष्ट सांगितली, तुम्ही आमच्या खांद्यावर बसला, आता आम्ही तुमच्या खांद्यावर बसलो, असं काहीतरी गाडा पुढून येऊ. पण ह्या खेकड्याला, ह्या माढ्याचं पार्सल आपण माढ्याला वापस पाठवण्यासाठी येत्या 20 तारखेला मतदान करायचे. माझी सर्व शिवसैनिकाला तळमळीची विनंती आहे, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका. येत्या 20 तारखेला राहुल भैयाच्या पाठीमाग सर्व शिवसैनिकांनी खंबीरपणे उभा राहून त्यांना विधानसभेत पाठवायची जिम्मेदारी आपली आहे, ती तुम्ही पूर्ण कराल ही तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.